पावसाळ्यात बऱ्याचदा असं होतं की घरामध्ये ताजी भाजी नसते, तेव्हा भाजीला काय करायचं असा प्रश्न पडतो. अशा वेळी करण्यासाठी भाज्यांचे चार वेगवेगळे प्रकार आज मी दाखवणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. आता ताज्या भाज्या म्हणजे पालेभाज्या आणि इतर फळभाज्या. बाकी तुमच्याकडे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची तसेच आलं लसूण हे साहित्य उपलब्ध आहे असं गृहीत धरून या भाज्या केलेल्या आहेत. आता पावसाळा आहे आणि एकदा तरी गरमागरम अशी भजी आणि त्याच्यासोबत चटकदार कढी हा बेत केला नाही असं होणारच नाही. तर मान्सूनमध्ये अगदी आवर्जून केला पाहिजे असा प्रकार आहे. कढी करण्यासाठी साधारण दोन कप दही घेतलं आहे. दही असं घुसळून एकजीव करून घेतलं. दोन मोठे चमचे बेसन पीठ पाण्यामध्ये कालवून त्याची अशी पेस्ट करून घेतली आहे. ती पेस्ट याच्यामध्ये घातली म्हणजे मग बेसन पिठाच्या दह्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. एखादा कप पाणी याच्यामध्ये वाढवून त्याचं हे असं घट्टसर ताक करून घेतलं. नंतर आपण लागेल तसं पाणी वाढवणारच आहोत. आता कढीला फोडणी देण्यासाठी दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये मोहरी घातली, मेथीदाणे घातले आहेत, जिरे घातले, भरपूरसा कढीपत्ता घातला आहे. चार ते पाच पाकळ्या लसूण बारीक चिरून याच्यामध्ये घातला आहे. हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातले किंवा मग सरळ लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा करून तो याच्यामध्ये वापरला तरी चालेल. हिंग घातलं, हळद घातली आहे. आता पातेल्याचा गॅस कमी करून मग याच्यामध्ये हे जे ताक आहे ते घालायचं आहे. तापमान कमी असलं की मग कढी फाटत नाही. चवीनुसार मीठ घातलं आहे. एक मोठा चमचा किसलेला आलं याच्यामध्ये घातलं आहे. आल्याचा खूप छान असा सुवास कढीला येतो, त्यामुळं ते अवश्य घालायचं आहे. चटकदार आंबट गोड अशी चव आवडत असेल तर याच्यामध्ये थोडी साखरही घालू शकता. ताक किती पातळ आहे त्याच्यानुसार याच्यामध्ये पाणी वाढवायचं आहे आणि मग कढीला एकसारखं ढवळत मध्यम आचेवर याला फक्त एक उकळी येईपर्यंत कढी शिजू देत. अशी उकळी यायला लागली की गॅस बंद केला. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. तर अशा प्रकारे आपली चटकदार अशी कढी तयार झाली. आता भजी करण्यासाठी एक कप बेसन पिठामध्ये एक कांदा चिरून घातला आहे, हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातले, कोथिंबीर चिरून घातली आहे, हिंग हळद घातली, लाल तिखट घातलं आहे, पाव चमचा ओवा याच्यामध्ये घातला, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि मग लागेल तसं पाणी घालून याचं पीठ भिजवून घेतलं. तेल तापल्यानंतर भजी अगदी तेलात सोडायच्या आधी चिमूटभर खाण्याचा सोडा याच्यामध्ये घातला आणि हे असं चांगलं फेटून घेतलं. छोट्या छोट्या आकाराच्या भजी याच्यामध्ये सोडल्या आहेत. सोनेरी रंगावर छान असे टम्म फुगलेले भजी तळून काढले आहेत.
हवी असेल तर या कढीला पुन्हा एकदा वरून हिंग, लाल तिखट, सुकी लाल मिरची यांची फोडणी देऊ शकता. पुन्हा एकदा फोडणी नाही दिली तरी चालेल. गरम गरम भजींवर ही अशी आंबट तिखट अशी कढी घालून खायला खूप छान लागते. आता दुसऱ्या प्रकारामध्ये अगदी केव्हाही करता येईल अशी मिक्स डाळींची चटकदार अशी आमटी आपण करणार आहोत. तर याकरता कुकरमध्ये साधारणपणे अर्धा कप तुरीची डाळ, पाव कप मूग डाळ आणि पाव कप हरभरा डाळ घेतली आहे. डाळी स्वच्छ धुवून घेतल्या. याच्यामध्ये थोडंसं हिंग घातलं आहे, हळद घातली, एखादा चमचा तेल घातलं आणि ही डाळ शिजवून घेतली आहे. डाळी हलक्या घोटून घ्यायच्या आहेत, खूप जास्तही घोटायचं नाहीये. अधूनमधून हरभरा डाळ जी आहे ती दिसली पाहिजे किंवा अधूनमधून ती लागली पाहिजे. आता पातेल्यामध्ये तेल गरम केलं, तेलामध्ये मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की मग याच्यामध्ये जिरे घातले आहेत. पाच ते सहा पाकळ्या लसूण बारीक चिरून किंवा ठेचून याच्यामध्ये घालायचं आहे. लसूण थोडासा तळला गेला की मग याच्यामध्ये कढीपत्ता घातला, हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातले आहेत, हिंग घातलं आहे, लाल तिखट घातलं, स्वादासाठी एखादा चमचा सांबर मसाला घातला आहे किंवा कोणताही कांदा लसूण मसाला किंवा घरगुती मसाला याच्यामध्ये वापरू शकता. एक मोठा टोमॅटो चिरून घातला आहे. एखादा मिनिट टोमॅटो छान असा परतून घेतला. मग याच्यामध्ये शिजवलेली डाळ घातली आहे. लागेल तसं पाणी आमटीला वाढवलं. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं. आमटीला अशी चांगली उकळी आली की वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. तर अशा प्रकारे टोमॅटो घालून केलेली आपली चटकदार अशी मिक्स डाळींची आमटी तयार झाली. नुसता साधा भात जरी केला तरी भाताबरोबर अशी चटकदार अशी आमटी पावसाळ्यात खूप छान लागते. आता पिठलं हा प्रकार असा आहे की अगदी केव्हाही भाजी नसताना कमीत कमी साहित्यात पटकन करता येतो. त्याकरता कढईमध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम केलं आहे. याच्यामध्ये जिरे मोहरी घातली, सात आठ पाकळ्या लसूण असा ठेचून याच्यामध्ये घातला आहे. हिंग घातलं, हळद घातली. हळूहळू जसजसं आपण साहित्य घालू तसा लसूण तळला जातो. मग याच्यामध्ये एक मोठा कांदा चिरून घातला आहे. मध्यम आचेवर साहित्य असं छान परतून घ्यायचं आहे. कांदा परतला की याच्यामध्ये लाल तिखट घातलं. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा जरी वापरलात तरी चालतो. याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घातलं, चवीनुसार मीठ घातलं आहे. पाण्याला अशी चांगली उकळी आली की मग याच्यामध्ये एक कप बेसन पीठ असं छान भुरभुरायचं आहे. बेसन पिठाच्या गाठी होऊ नयेत म्हणून त्याला पाण्यामध्येच असं घोटून घ्यायचं आहे. पिठल्यामध्ये जर का अजिबात गाठी आवडत नसतील तर सरळ बेसन पीठ पाण्यामध्ये कालवून ते याच्यामध्ये सोडू शकता. मध्यम आचेवर पिठलं असं चांगलं घोटून घेतलं.
याला अशी चांगली उकळी आली की मग झाकण ठेवून मंद आचेवर तीन ते चार मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. झाकण ठेवून एक चांगली वाफ काढून घेतली. पुन्हा एक वाफ काढून घेतली. अशा प्रकारे मंद आचेवर बेसन पीठ चांगलं शिजलं पाहिजे तोपर्यंत हे पिठलं आपण वाफवून घेणार आहोत. तिखट मीठ भरपूर असलं, खमंग फोडणी बसली की पिठलं अगदी छान लागतं. तर अशा प्रकारे आपलं झणझणीत असं पिठलं तयार झालं. घरात जर का कोणत्याही प्रकारची शेव उपलब्ध असेल तर मग झटपट करू शकता अशा प्रकारे शेव टोमॅटोची भाजी. त्याकरता तेलामध्ये दोन लहान कांदे असे चिरून घातले आहेत. कांदा छान परतून घेतला. मग याच्यामध्ये हळद घातली आहे. रंग छान येण्यासाठी बेडगी मिरचीचं तिखट घातलं. मग याच्यामध्ये कोणताही घरगुती मसाला किंवा कांदा लसूण मसाला किंवा शेवभाजीचा मसाला जर का असेल किंवा मिसळ मसाला जर का असेल तर तो घालू शकता. आता याच्यामध्ये दोन टोमॅटो चिरून घातले आहेत. कांदा आणि टोमॅटो या भाजीला भरपूर असेल तर छान लागतं. टोमॅटो अगदी मऊ गाळ होईपर्यंत शिजवायचं नाहीये, त्याचा कच्चेपणा जाईल इतपत दोन मिनिटे परतून घेतलं. थोडीशी शेव जी आहे ती मिक्सरवर बारीक करून याच्यामध्ये घातली म्हणजे मग भाजीला दाटसरपणा येतो. एखादा ग्लास पाणी घातलं आहे. चवीनुसार मीठ भाजीला घातलं. गॅस मोठा करून पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की मग तुमच्याकडे जी कोणती शेव उपलब्ध आहे ती याच्यामध्ये घालू शकता. साधारणपणे भावनगरी शेव किंवा रतलामी शेव जी थोडीशी मसालेदार असते ती याच्यामध्ये घातली तर छान लागते. शेव घातली की एकदा हलवून लगेच गॅस बंद करायचा आहे. तर अशा प्रकारे आपली झटपट अशी शेव टोमॅटोची भाजी तयार झाली. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर अर्थातच घातली. विशेष म्हणजे या चारही भाज्या करण्यासाठी वाटण वगैरे करण्याची, मिक्सरचा वापर करण्याची अजिबात आवश्यकता नाही. त्यामुळे एखाद्या वेळी लाईट जरी गेली असेल तर या भाज्या तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारच्या अजून कोणत्या भाज्या म्हणजे ज्याच्यामध्ये ताजी भाजी लागणार नाही आणि वाटण वगैरे करायची आवश्यकता नाही अशा भाज्या जर का तुम्हाला सुचत असतील तर ते मला जरूर कळवा. त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवायला मला आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.